नमस्कार मित्रांनो, आज भव्य दिव्य चार मैदान पार पडत आहेत. तर यामध्ये कोण कोण गटपासून सेमीसाठी पात्र झाले? तर मित्रांनो, आज एक भव्य दिव्य असं ओपन्स मैदान पार पडतंय, मुळशी केसरी भुकुम आंग्रेवाडी, तालुका मुळशी, जिल जिल्हा पुणे या ठिकाणी. आणि या मैदानातील गट क्रमांक तीनमधून बऱ्याच दिवसानंतर हा जोड आज सेमीसाठी पात्र झाला आहे, पिस्टंबळ साखरा आणि बावधनकरांचा लक्ष. मित्रांनो, दोन्ही नंदी गुलालासाठी संघर्ष करतायत. त्यानंतर वाळवा या ठिकाणी सुद्धा एक भव्य दिवस मैदान पार पडते आणि या मैदानातील गट क्रमांक पाचमधून रुस्तम हिंदकेसरीचा मानकरी महिब्या महिब्या गटपासून सेमीसाठी पात्र झाला आहे. नक्कीच मित्रांनो, महिब्याला पुन्हा एकदा पूर्वीसारखंच तुफान स्पीड लागले आणि आज नक्कीच गोल्लास पात्र व्हावा हीच एक इच्छा असेल. आणि त्याचबरोबर वाळवा मैदानातील गट क्रमांक दहामध्ये दहा दहा सरकार यांचा रोमन गटपासून सेमीसाठी पात्र झाला आहे. तर नक्कीच या तिन्ही जोड्यांना सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, तुमचं मत काय आहे? आज कोण गुलाला घेईल? कोण महिब्या एक नंबरचा मानकरी होईल का? पिस्टन गुलाला दिसेल का? कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर आज कोरेगाव या ठिकाणी एक भव्य दिवस दुसरा बैल मैदान पार पडते आणि या मैदानात वेगा शेवट सर्जा सर्जा देखील गटपासून सेमीसाठी पात्र झाला आहे. चालतं मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.